मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे सावित्रीने हात उचललेला असतो पारूवरती आणि त्यामुळेच आदित्य इथे सावित्रीवरती भडकलेला असतो. तो म्हणत असतो, सावित्री आत्या तू काय करतेस हे? तुझी हिंमत कशी झाली माझ्या पारूवरती इथे हात उचलण्याची? तेव्हा लगेच आता सावित्री इथे आदित्य ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यामुळे ती तिथून निघून जात असते. तेव्हा लगेच आता इकडे जो काही आदित्य आहे तो इकडे पारूला म्हणत असतो, हे बघ आता तू एक निवड केलेली आहेस, म्हणजे इथे तुला प्रॉपर्टी हवी होती ना, तर ती प्रॉपर्टी इथे मी तुला दिलेली आहे आणि तुला प्रॉपर्टी दिलेली असल्या कारणाने आता ही प्रॉपर्टी घे. तू इथे एक निवड केलीस, तुला जी प्रॉपर्टी हवी होते ती तू प्रॉपर्टी इथे घेतलेली आहेस आणि त्यामुळेच आता इथून तू जाऊ शकतेस. तेव्हा लगेच आता आदित्यला पारू म्हणत असते, हे बघा आदित्य सर, अजूनसुद्धा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा एकदा नीट विचार करा, तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर चला, तुम्ही असं नका करू. पण लगेचच आता आदित्य पारूला पाठ फिरवतो आणि तेव्हा पारू मात्र सगळ्यांकडे वळून वळून पाहण्याचं काम करत असते. पण आपण पाहतो की तिच्याकडे आदित्य बघत सुद्धा नसतो. इकडे आदित्यच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलेलं असतं, त्याला इकडे पारूची खूप काळजी वाटत असते. जेव्हा आता पारू तिथून निघून जात असते तेव्हा तिला अहिल्याचे सगळे काही बोलणं आणि त्याचबरोबर अहिल्याने कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी तिला सांगितल्या ते सगळं सगळं आठवत असतं. तुला जर माझ्यासाठी काही करायचंच असेल तर तू माझ्या मुलाला म्हणजेच माझ्या आदित्यला 7 दिवसाच्या आतमध्ये तू माझ्याकडे पोहोच करशील असं सांगितलेलं असतं. आणि त्यामुळेच आता इकडे जी काही पारू आहे, पारूने एवढा मोठा निर्णय घेतलेला असतो. तर आता इकडे पारू तिथून निघालेली असते. सगळ्यांना खूप जास्त पारूची काळजी वाटत असते आणि तेव्हा आपण पाहतो की पारू जात असताना मात्र प्रेक्षकांनो इथे आता एक गाणं जे आहे ते इथे प्ले झालेलं असतं आणि त्या गाण्याचे बोल असतात, उसवले धागे कसे कधी सैल झाली गाठ, पावलांनाही कळेना का हरवली वाट. हे सुंदर असं गाणं इथे प्ले झालेलं असतं आणि हे सुंदर असं गाणं इथे प्ले झाल्यानंतर आपण पाहतो की प्रेक्षकांनो आता पारू तिथून निघून जाते. आता पारू जेव्हा तिथून निघून जाते तेव्हा आदित्य अहिल्यासमोर येऊन उभा राहतो. अहिल्यासमोर येऊन आदित्य उभा राहिल्यानंतर तो तिच्यासमोर हात जोडतो आणि म्हणत असतो, आई मी पारूच्या वतीने तुझ्याकडे माफी मागतो. हे बघ आता तू जी काही पारूला इथे प्रॉपर्टी लिहून दिलीस, तिच्या नावावर केलेली आहेस, ती सगळी प्रॉपर्टी इथे मी तुला पुन्हा कमावून देईल, फक्त मला थोडासा वेळ दे. काही जरी झालं तरीसुद्धा तू जी पारूला इथे प्रॉपर्टी दिलीस ती सगळी प्रॉपर्टी मी तुला परत करेल. असं आता इकडे जो आदित्य आहे तो बोललेला असतो आणि तेव्हा तो म्हणतो जातो मी, असं म्हणून तो सुद्धा आता तिथून निघून चाललेला असतो. तेव्हा लगेच आता प्रीतम त्याला अडवतो आणि म्हणत असतो, काय चाललंय हे तुझं, तू आता कुठे जाणार आहेस? इकडे पारूसुद्धा तुझ्या आयुष्यातून निघून गेलेली आहे, मग तू कुठे जाणार आहेस? तेव्हा लगेच आता आदित्य म्हणतो, मला नाही माहिती मी कुठे जाणार आहे, काय करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी मला अजिबात माहिती नाही आहेत. पण एक गोष्ट मात्र तेवढीच महत्त्वाची आहे की इथे मी नाही राहू शकत. काही जरी झालं ना तरीसुद्धा मी इथून जाणं तेच माझ्यासाठी योग्य आहे आणि तेच मला करावं लागणार आहे, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आता तेव्हा आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे लगेचच आता इकडे प्रियासुद्धा खूप रडायला लागलेली असते आणि प्रिया रडत असताना आता मात्र इकडे जे काही आदित्य आहे तो प्रीतमला ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगत असतो. आणि त्याचबरोबर आता आपण पाहतो की इकडे काही जरी झालं तरीसुद्धा आता आदित्य जो आहे तो तिथे राहणार नसतो आणि तो तिथून निघून जाणार असतो. इकडे सगळेजण आदित्यला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न करत असतात आणि आदित्यला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केल्यानंतर इकडे मात्र आता लगेचच जो काही आदित्य आहे तो म्हणत असतो, नाही, इथे ज्या काही गोष्टी पारूने करायला हव्या होत्या त्या केल्यात. म्हणजे इथे आता जी काही पारू आहे तिने इथे एका गोष्टीची निवड केलेली आहे आणि ती म्हणजेच की तिने आता इथे प्रॉपर्टीची निवड केली आणि तिने प्रॉपर्टीची निवड केलेली असल्याकारणाने आता मला काहीच उपयोग नाही इथे थांबून. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आता पारू ज्या ठिकाणी राहत असते त्या ठिकाणी त्या चाळीमध्ये आलेली असते. तेव्हा लगेचच एक मुलगा आणि त्याची आई समोरून येतात. आता तो मुलगा इथे म्हणत असतो, अगं ताई तू कुठे गेली होतीस, बोल ना, मी किती शोधलं तुला आणि आदित्य दादाला, मला आदित्य दादाशी भेटायचंय, त्याला बोलायचंय, कुठे आहे तो सांग ना प्लीज. पण पारू मात्र शांत असते, काहीच बोलत नसते. ती म्हणते ते येत आहेत पाठीमागून. तेव्हा आता इकडे त्याची आई म्हणत असते, गोपाळ अरे जा बरे तू पटकन पुढे, मी पण येते. आणि येतायत म्हणतायत ना पारूताई आदित्य दादा, तर येतील ते, जा तू, असं म्हणून गोपाळला तिने खेळायला पाठवलेलं असतं. तर आता आपण पाहतो की इकडे गोपाळची आई म्हणत असते, पारू हे बघ, नवरा बायकोचं भांडण हे होत असतं. मगाशी तुला आदित्य हाताला धरूनच घेऊन चालला होता तेव्हा मी पाहिलंय. पण तुला एक गोष्ट सांगू का, बायकोला जरी असं वाटत असलं की घर संसार हे आपल्या जीवावरच चालतं, तर अजिबात तसं नसतं. गाडीचं दोन्ही टायर दोन्ही चाक हे व्यवस्थित असले तरच संसार चालतो. म्हणून मी तुला आवर्जून एक गोष्ट सांगेल, इथे दोघांनी सुद्धा एकमेकांना समजून घेणं आणि दोघांनी सुद्धा संसाराचा गाडा चालवणं हे तितकंच गरजेचं आहे. दोघांनी एकमेकाला समजून घेणं, विश्वास ठेवणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे, असं आता गोपाळची आई पारूला सांगत असते. पण पारू मनातच विचार करते, आता काहीच राहिलं नाहीये शिल्लक.
मी हाताने माझ्या संसाराची माती केली आहे. आता आदित्य सर माझ्याकडे येणं शक्य नाही आहे, असं म्हणून पुन्हा पारू तिथून निघून जायला लागते. पारूचं हे बोलणं मात्र कोणाला काहीच कळत नसतं. आता पारू धडकच तिच्या खोलीमध्ये येते, जिथे आजीकडे ते राहत असतात तिथे. खोलीमध्ये आल्याबरोबर आपण पाहतो की आता ती हमसून हमसून रडायला लागलेली असते. पेपर तसेच बेडवर टाकते आणि बेडवरच आडवी पडून रडायला लागते. अक्षरशः खूप हुंदके देतच पारू रडत असते. तिला आज खूप वाईट वाटत असतं, तिला भरून आलेलं असतं, कारण आज ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्यामुळे तिचं मन मात्र खूपच जास्त दुखावलेलं असतं. ती विचार करत असते, मी खूप जणांना दुखवले, मी माझ्या जवळच्या माणसांना आज खूप दुखवलेलं आहे. मी असं करायला नको होतं का? मी असं वागायला नको होतं का? मी अशी का वागली? ह्या सगळ्या गोष्टींचा ती इथे पारू विचार करत असते. खूप खूप वेळ रडत असते आणि खूप वेळा रडल्यानंतर आता शेवटी उठते आणि तिथेच एक छोटंसं कबड असतं, त्या कबडमधलाच आता इथे आदित्यचा शर्ट काढून घेते आणि त्या कबडमधला आदित्यचा शर्ट काढून घेतल्यानंतर ती तो घेते आणि लगेचच रडायला लागलेली असते. ती म्हणत असते, आदित्य सर, मी माझ्या जवळच्या माणसांना खूप जास्त दुखावले, मी खूप जास्त चुकीची वागली आहे, मी असं हे सगळं काही करायला नको होतं, पण मी खूप चुका केल्यात, असं म्हणून ती तो शर्ट घेते आणि रडायला लागलेली असते. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे पारू रडत असते आणि आदित्य बरोबर घालवलेले सगळे क्षण पारूला आठवत असतात. आता सगळे क्षण पारूला आठवत असताना आपण पाहतो की इकडे मात्र पारू म्हणत असते, आदित्य सर, माझ्यामुळे तुम्हाला आणि देवी आईला वेगळं व्हावं लागलं. ही गोष्ट मी कधीच सहन करू शकणार नाही. काही जरी झालं ना तरीसुद्धा तुम्ही ते कायमस्वरूपी एकमेकांसोबत राहणं हे खूप जास्त गरजेचं आहे आणि ते तसंच व्हायला पाहिजे, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. आता तेव्हा आपण पाहतो की इकडे पारू म्हणत असते, आदित्य सर, तुम्ही माझ्यासोबत सगळ्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं, पण आपलं लग्न कोणालाच मान्य नव्हतं आणि आपलं लग्न कोणालाच मान्य नसल्यामुळे मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली आणि मला माहिती होतं मी जर ह्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या असत्या तर मग मात्र तुम्ही ह्या गोष्टीला कधीच परवानगी दिली नसती आणि म्हणूनच मी इथे तुम्हाला काहीच न सांगता ह्या सगळ्या गोष्टी केल्या. मला माफ करा जमलं तर आदित्य सर, असं पारू म्हणत असते आणि लगेच रडायला लागत असते. आता ती म्हणत असते, आपल्या दोघांना एकत्र राहणं हे आपल्या नशिबातच नाही आहे आणि इकडे मी हे सगळं आणि सगळं तुमच्यासाठी आणि देवी आईसाठी केलेलं आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा तुम्हा दोघांना एकत्र आणणं हे माझं कर्तव्य होतं आणि तेच मी केले. माझ्यामुळे तुम्ही दोघं वेगळे झालात आणि ते मला अजिबात व्हायला नको होतं, असं सुद्धा आता पारू रडत असते आणि म्हणत असते, आदित्य सर, इथे तुम्ही मोठ्या घरामध्ये जन्माला आलात आणि असं तुमची फरफटत होताना त्याचबरोबर असे वाईट दिवस घालत असताना मला ते सगळं सहन होत नव्हतं. माझ्यामुळे तुमच्यावर ही अवस्था आली होती, ही वेळ आली होती. नाही आदित्य सर, मी हे असं होऊ देणार नाही. आणि त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा तुम्हाला देवी आईसोबतच राहायचं आहे, तिथंच तुमचं नशीब आहे असं आता पारू म्हणत असते आणि रडत असते. तर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे आता आदित्य निघालेला असतो, कारण प्रीतमच्या सांगण्यावरून आणि बोलण्यावरून तो मात्र तिथे थांबत नाही. आणि तेव्हा लगेचच आपण पाहतो की इकडे अहिल्या पाठीमागून आवाज देते आणि म्हणत असते, एक मिनिट थांब. असं म्हटल्यानंतर आता आपण पाहतो की आदित्य जागीच थांबला आणि तेव्हा ती म्हणत असते, बघितलं त्या पोरीनं काय केलं? अरे जर तुम्हा दोघांचं एवढं एकमेकांवर प्रेम होतं तर तिनं तुला सोडलं का? आज तिनं प्रॉपर्टीची निवड केली. अरे जिच्यावर प्रेम केलंस, जिच्यासोबत लग्न केलंस, ते प्रेम एवढं तकलादू नसायला हवं होतं आणि हे सगळं तिनं माझ्या सांगण्यावरून केलेलं आहे. असं म्हटल्याबरोबर सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो की इकडे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या इथे अहिल्याच्या सांगण्यावरून इथे पारूने केल्या आहेत. तेव्हा लगेचच आता इकडे अहिल्या म्हणत असते, तिनं हे सगळं माझ्या सांगण्यावरून केलंय. त्यावर आदित्य तर शॉक लागल्यासारखाच अहिल्याकडे पाहतो आणि तो तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, काय आई, काय म्हणालीस तू? हे सगळं पारूने तुझ्या सांगण्यावरून केलंय म्हणजे मला नाही समजलं. हे सगळं तुला माहिती होतं? बोल नाही बोल. त्यावर लगेचच आता इकडे अहिल्या म्हणते, हो मला हे सगळं माहिती होतं, तरीच मला वाटलं माझी पारू आणि माझं प्रेम एवढं तकलादू नाही आहे आई, किंवा ते एवढं लहानपण नाही आहे गं की त्याच्यावर कोणीही यावं, चिखलफेक करावी आणि ते प्रेम एवढं असं धुळीस मिळावं. आई, पारूचं माझ्यावर मनापासून प्रेम आहे, जीव आहे गं ती माझा आणि मी तिचा. तुला सांगू, ह्या जगामध्ये माझ्याशिवाय तिला एवढं जवळचं आणि एवढं महत्त्वाचं कुणीच नाही आहे. आणि तू तिच्या चांगुलपणाचा आणि आमच्या प्रेमाचा असा गैरफायदा घेतलास आई, का केलंयस तू असं? मला तर विश्वासच बसत नाही की माझी आई असं काहीतरी करू शकते. त्यावर लगेचच आता अहिल्या म्हणत असते, हो मीच केले हे सगळं, कारण त्या दिवशी जेव्हा मी आजारी पडले होते तेव्हा पारू माझ्याकडे आली होती आणि तेव्हा मी तिच्याकडून सगळ्या गोष्टी इथे वधवून घेतल्या आणि तिनं मला त्याच दिवशी वचन दिलं की येणाऱ्या पुढील 7 दिवसामध्ये इथे आदित्य माझ्याजवळ असेल आणि तिने मला ते वचन दिलं. आणि वचन दिल्यानंतर मी ज्या ज्या गोष्टी सांगेल त्या त्या गोष्टी इथे पारू करत राहिली. मी तिला सांगितलं की इकडे ऑफिसमध्ये आदित्यला मीटिंगला पाठवू नकोस, तिने ते सुद्धा केलं. त्याचबरोबर जेवणासाठी मी तिला म्हटलं की इकडे पाठवू नकोस, ते सुद्धा सगळं तिनं केलं.
ज्या ज्या गोष्टी मी सांगत होते त्या त्या गोष्टी इकडे पारू करत होती. आणि त्याचबरोबर हे जे काही प्रॉपर्टीचं सुद्धा तिनं माझ्याच सांगण्यावरून केलं. माझ्याच सांगण्यावरून तिने प्रॉपर्टी मागितली आणि माझ्याच सांगण्यावरून तिने तुला माझ्याकडे सोपवले. आई काय तू हे सगळं केलेस? त्यावर श्रीकांत सुद्धा पुढे येतात आणि म्हणतात, काय हे अहिल्या सगळं, ह्या सगळ्या गोष्टी तुला माहिती होत्या आणि हे सगळं तू करून घेतलंस? अगं पण का का केलंस असं तू हे सगळं? त्यावर अहिल्या म्हणत असते, का का करू नये मी? हां, माझा मुलगा त्या त्या मोलकरणीने इथे माझ्यापासून दूर केला आणि माझा मुलगा काही असा इथे रस्त्यावर पडलेला नाहीये की कोणी यावं आणि त्या व्यक्तीने माझ्यापासून त्याला दूर करावं किंवा कोणी यावं आणि मी मागितलं म्हणून भीक म्हणून माझ्या झोळीमध्ये त्या मुलाला टाकावं. माझा मुलगा काही रस्त्यावर पडलेला नाहीये, असं आता इकडे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता मात्र आपण पाहतो की इकडे लगेचच दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्त्वाचं झालेलं असतं आणि ते म्हणजेच की काही जरी झालं ना तरीसुद्धा आता इकडे आपण पाहतो की ज्या काही गोष्टी ते होतात त्या गोष्टी मात्र खूपच विचित्र पद्धतीने होत असतात. आणि तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता लगेचच आदित्य म्हणत असतो, अगं आई तू त्या मुलीसोबत असं वागलीस जी मुलगी तुला देवासमान मानते, जी मुलगी तुझ्यावर आंधळा विश्वास ठेवते, जी मुलगी तुझा शब्दही कधी खाली पडू देत नाही, त्या मुलीच्या चांगुलपणाचा आणि तिच्या प्रेमाची परीक्षा तू अशी घेतलीयस आणि तू त्याला प्रेम तकलादू म्हणतेस. नाही आई, तू खूप चुकीची वागलीयस, तू असं करायला नको होतंस. अगं त्या मुलीसाठी तुझा शब्द म्हणजे शेवटचा, ती तुला देव मानते देव, आणि तू तिच्या चांगुलपणाचा असा फायदा घेतलायस आई. तेव्हा अहिल्या म्हणते, हे बघ आदित्य, नवरा बायकोचं नातं हे कसं असावं? साक्षात देव जरी खाली आला आणि त्याने एकमेकांबद्दल एकमेकांच्या मनामध्ये जर काही भरलं ना तरीसुद्धा त्यांना त्याच्यावर विश्वास न ठेवावा असं नवरा बायकोचं नातं असावं. पण तुझ्या बायकोने काय केलं? मी दोन शब्द काय बोलले, मी तिच्यासमोर रडले काय की लगेचच तिनं तुला माझ्याकडे आणून सोपवलं, ते सुद्धा 7 दिवसाच्या आतमध्ये. त्यावर प्रीतम म्हणत असतो, अगं आई पण ती पारू आहे, अगं तिचं मन आणि ती तुला किती मानते, तिनं तुला कुठल्या कुठे नेऊन पोहोचवलंय, तिच्यासाठी तुझा शब्द म्हणजे तू असं कसं वागू शकतेस आई? त्यावर अहिल्या प्रीतमवर चिडते आणि म्हणत असते, एक मिनिट प्रीतम, तू एवढा मोठा झालेला नाहीयेस की तुझ्या आईला उलट प्रश्न विचारशील आणि उलट जाब विचारशील, समजलं? त्यावर लगेच आता अहिल्या म्हणत असते, हो हे सगळं मीच केलंय, माझ्यामुळेच पारूने ह्या सगळ्या गोष्टी केल्यात. आणि आणखी एक गोष्ट तुला मी सांगते, पारूला ही माझी शेवटची शिकवण आहे असं सांग. आणि त्याचबरोबर त्या पारूने इथे माझ्या मुलाला दान म्हणून झोळीत टाकलेला मुलगा मला नकोय, कळलं तुला? ती प्रॉपर्टी, जी प्रॉपर्टी मी तिला दिली ना, ती तुझ्या वाटणीची प्रॉपर्टी आहे. तुम्ही तुमचा संसार वेगळा थाटा आणि इथून पुढे आदित्य आणि पारूचा या घराशी काही एक संबंध नाही आहे. तुमच्या वाटणीचा हिस्सा मी तुम्हाला दिलेला आहे. खुशाल त्या पारूकडे जा आणि स्वतःचा संसार थाटा. ही अहिल्यादेवी कोणीही भीक टाकलेली वस्तू दान म्हणून स्वतःच्या झोळीमध्ये घेत नाही, समजलं? असं म्हणता क्षणी आता इकडे दिशा आणि दामिनी म्हणत असतात. तेव्हा दिशा म्हणते, ही बाई काय डोक्यावर पडली का, वेडी आहे का? एकतर त्या आदित्य आणि पारूला वेगळं केलं, आता आदित्य इथे आलाय तर त्याला सुद्धा नाकारते आणि त्याला सुद्धा ह्या घराच्या बाहेर जायला सांगते. नेमकं ह्या बाईच्या मनामध्ये काय चाललेलं असतं ना, ह्याच गोष्टी काही कळत नाहीयेत मला. लगेचच आता दामिनी म्हणते, तेच तर, ह्यांच्या ना विचारांचा अंतच मला कळत नाही. त्यावर आता श्रीकांत म्हणतात, अगं काय करतेस तू ही अहिल्या, काय डोकं ठिकाण्यावर आहे का तुझं? आ काय चाललंय काय तुझं? एकतर आदित्याने पारूला वेगळं करण्याचा प्रयत्न केलायस, त्याचबरोबर तू स्वतःच पारूला हे चॅलेंज the less आणि आता आदित्यला सुद्धा तू ह्या घरामध्ये ठेवणार नाहीयेस. अगं त्या पारूनेच तुला त्याला तुझ्याकडे सोपवलंय ना, मग तरीसुद्धा तू अशी कशी वागू शकतेस? त्यावर लगेचच आता अहिल्या म्हणत असते, हा अहिल्यादेवी किर्लोस्करांचा फायनल आणि अंतिम निर्णय आहे. त्या पोरीनं भीक म्हणून माझ्याच मुलाला माझ्या पदरामध्ये टाकलंय, माझ्या झोळीमध्ये टाकलंय आणि मी त्याला स्वतः स्वीकारेल असं अजिबात होणार नाहीये. इथून पुढे आदित्य आणि पारूसोबत किर्लोस्कर घराण्यातलं कोणी संबंध ठेवणार नाही. आजपासून या घरामध्ये, आजपासूनच इथे आदित्य आणि पारूचं नाव या घरामध्ये कोणीही काढणार नाही. हा अहिल्यादेवीचा फायनल डिसिजन आहे. ह्या शब्दापुढे कोणीही एक अद्यक्षरही बोलणार नाही असं अहिल्याने ठणकावूनच सांगितलेलं असतं. सगळं ऐकल्यानंतर आता मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. अहिल्या दुरी अशा पद्धतीने खेळू शकते आणि त्यावर ती म्हणते, हे सगळं तू त्या पारूला जाऊन सांग, कळलं तुला की तिने दिलेली भीक, तिने दिलेलं दान मला अजिबात नकोय, कळलं? आणि मी तुम्हा सगळ्यांना सुद्धा सांगते, इथून पुढे ह्या दोघांशी कोणी संपर्क ठेवायचा नाहीये. जे आदित्यच्या नावावर होतं ते सगळं मी इथे देऊन टाकलेलं आहे. त्यामुळे ना आता आदित्य या घरामध्ये येईल ना पारू या घरामध्ये येईल, समजलं? आदित्यचा आणि आपला काही संबंध नाही. हे सगळं ऐकल्यानंतर दिशाला तर आनंदच झालेला असतो. ती म्हणत असते, अरे वा, सुंटे वाचून खोकलाच गेला की. म्हणजे आता इकडे जो आदित्य आहे त्याचा आणि आपला काहीच एक संबंध नाही, हे तर भारीच झालं, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आता आपण पाहतो की इकडे अहिल्याने तिचा तिचा निर्णय हा सांगितलेला असतो आणि इकडे अहिल्याने तिचा निर्णय सांगितल्यानंतर आदित्यला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. त्याचा पूर्ण विश्वास होता त्याची पारू अशी करू शकत नाही, त्याची पारू अशी वागू शकत नाही आणि शेवटी तेच फळाला आलेलं असतं आणि तेच सगळं खरं झालेलं असतं.
आता अहिल्याने इथे आदित्य आणि पारुशी सगळं काही नातं, सगळ्या काही गोष्टी इथे तोडलेल्या असतात आणि हे सगळं काही झाल्यानंतर आता मात्र आपल्याला असं पाहायला मिळणार आहे दुसऱ्या बाजूला शेवटी पारूने आता तो शर्ट घेऊन रडायचं ठरवलेलंच असतं आणि ती रडतच असते, रडत बसलेली असते. आणि तेव्हा आपण पाहतो आता की इकडे दुसऱ्या बाजूला मात्र पारू म्हणत असते, नाही नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे ह्या सगळ्या गोष्टी मला अजिबात नको आहेत, नाही मला इकडे हे सगळं काही हवंय, नाही ती प्रॉपर्टी हवी, आदित्य सर मला फक्त तुम्ही हवा होतात, पण आपलं एकत्र असणं, एकत्र राहणं हे आपल्या नशिबातच नाही आहे असं इकडे ती बोलते आणि त्या प्रॉपर्टीच्या पेपरकडे तिचं लक्ष जातं. आता त्या प्रॉपर्टीच्या पेपरकडे तिचं लक्ष गेल्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेचच ती ते प्रॉपर्टीचे पेपर हातामध्ये उचलते. आता प्रॉपर्टीचे पेपर हातामध्ये उचलल्यानंतर आपण पाहतो की ती ते प्रॉपर्टीचे पेपर आता लगेचच हातामध्ये घेते आणि ती म्हणत असते, नाही ही प्रॉपर्टी मला नकोय, ह्या प्रॉपर्टीसाठी मी कधीच काही केलं नाही आणि त्यामुळे मला ही प्रॉपर्टी अजिबात नकोय असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा प्रेक्षकांनो आता मात्र आजच्या भागामध्ये एवढंच. आता पारू ते प्रॉपर्टीचे पेपर हातामध्ये उचलते, गॅसजवळ जाते आणि लगेचच लायटरने गॅस पेटवते आणि तेव्हा ती ती पेपर इथे जाळून टाकण्याचं काम करत असते. आता तिने ते पेपर जाळून टाकलेले असतात आणि तिने ते पेपर जाळून टाकल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे ती म्हणत असते, मला काहीच नकोय, मी आदित्य सरांसोबत प्रॉपर्टीसाठी लग्न कधीच केलं नव्हतं आणि इथेच मी हे सगळं काही संपवते असं आता पारू म्हणत असते. तर आता प्रेक्षकांनो अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा पारू.